नेता कुठलाही असो, पक्ष कुठलाही असो, गणेश नाईक त्या नेतृत्वावर किंवा त्या पक्षावर आपली जादू करतात.
कोचरेकरची बाब अशी आहे की मी माझ्या आयुष्याला पहिल्यांदा आयुष्य समजून घेतलेलं आहे. Someone must understand what is meaning of life. जीवन म्हणजे काय हे समजून न घेता जीवन जगणाऱ्या लोकांचे जीवन म्हणजे धाग्यापासून तुटलेल्या पतंगासारखं असतं, दिशाहीन असतं. माणसाच्या जीवनाचं सुद्धा एक आलेख केला पाहिजे. ज्या माणसाला डायरी नाही तो माणूस नीट आहे असं मी कधी मानत नाही. मी माझ्या जीवनामध्ये बालपण, तारुण्य, प्रौढत्व, ज्येष्ठत्व नंतर जीवनाचा निरोप घ्यायचा हे पक्का आहे. आणि लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या, हे त्याच्यातला सेंटर पॉईंट आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचे आदर्श आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या, त्यांच्या नेतृत्वाखाली लिहिलेल्या घटना ही जगाच्या कुठल्याही घटनेपेक्षा सुपर घटना आहे. तर ह्या अनुषंगानं कोणी कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, भाषेचा, वर्णाचा, वर्गाचा, प्रत्येकाला निर्भयतेने जगण्याचा अधिकार आहे. आणि मी माझ्या जीवनामध्ये शिवसेनेत असताना सुद्धा माझे मराठी म्हणजे राजस्थान, गुजरात, केरळ, बंगाल, युपी सगळे मित्र माझे, या शहरामध्ये तुम्ही आलात, मराठी माणसाचा सन्मान रा राहिलाच पाहिजे, पण तुम्ही आमच्या पंखाखाली तुम्ही जर त्या ठिकाणी जगणार असाल तर तुम्हाला आम्ही प्रोटेक्ट करू. मुसलमान असो, ख्रिश्चन असो, शीख, जैन, बौद्ध, या सर्व धर्माच्या पलीकडे, जातीच्या, भाषेच्या, वर्णाच्या, वल वर्णाच्या वर्गाच्या पलीकडे जाऊन माणसावर प्रेम करण्याचे संस्कार माझ्या आईने आणि वडिलांनी दिले. ते संस्कार मी टिकवत राहिलो. जीवाभावाचे सहकार्य. तर गणेश नाईक हा मोठा काय गणेश नाईक नाही झाला, जनसामान्यांच्या प्रेमापोटी गणेश नाईक मोठा झाला. हा तो प्रेम संपादन करण्याचं भाग्य मला लाभलं.